आता ह्या वातावरणात शेवंतीला काळजी घेणं म्हणजे काय की आता ही करपा खालच्या बाजूला पानं करपली जाते, करपा पण येतो आणि थ्रिप्स मॅट्सचं पण काळजी घ्यायला लागते शेवंतीला.
हां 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 काळजी घ्यायला पाहिजे.
आणि जेवढे शूट आपल्याला काढता येते, शूट म्हणजे ब्रँचेस, जेवढ्या ब्रँचेस काढता येते तेवढं आपल्याला फायद्याचं ठरू शकतं.
हां, ब्रँचेस, बरोबर बरोबर.
आणि ह्या वातावरणात म्हणजे पावसाळ्यात जरा थोडीशी काळजी घ्यायला लागते. आता आता ह्या करप्यासाठी आता परत फुलं उमललं समजा, फुलं उमलल्यानंतर त्याच्यात पाणी जर साचणार असेल तरी ते खराब होऊन जातं.
करप्यासाठी खराब होणार. हो बरोबर
त्यामुळं जे काय काळजी घ्यायची आहे ती थोडी पावसाळ्यातच जरा त्रासदायक होतो, पण शंभर टक्के रेट पण राहतो.
राहतो. हो, साहेब साहेब लई दमवणार.
हॅलो, कप घातलं नाही का? लागत नाही काढलं काढलंय का?
ते घातलं तर काढलो की.
हां.
हां, चप्पल त्यांना आमच्यात आलं काय?
नमस्ते. नमस्ते. नाही प्रॉब्लेम. बाबूराव पण परत काय जाताना म्हणत होती काय आम्हाला जरा उचल
होय, आत्ता काय नाही, त्यांच्या कुठे थांबलेत ते आलेत.
आल्यात का?
होय, आलेत की.
लागते असं तसं इकडं तिकडं, मग ते काय म्हणलं नेणार नाही.
हे आणि शांतनु बाहेर झाले.
ती बी लय डिमांड त्यांची जादा, पन्नास पन्नास हजार रुपये.
आलेत का? हां,
आम्ही आलो.
त्याला हे द्यायचं ते
हम्म, ते नाही नाही ते आहे
तुफान लवकर झालं का जरा? हां हां.
करून
पुढल्या वर्षी तर साहेब शंभर टक्के डबू घ्यायचा आहे बघा जानेवारी.
तर शंभर टक्के
निसऱ्याचं रान आहे एकदम चांगलं आहे, ताकदीचे रान आहे, काय अडचण नाही. करप्याचंच इथं जरा जास्ती दिसत आणि फुटवा त्यांचं टेम्परेचर जास्त का नाही, त्याच्यामुळं टोमॅटो असे असे कुठल्याच बसलेच नाही.
काय संपलं लगेच विषय. हा,
नाही, आम्ही व्यायाम होऊन थोडा.
सकाळ सकाळी आणि संध्याकाळी टवटवीत दिसते आणि टेम्परेचर जास्त आहे,
आज टेम्परेचर ह्युमिडिटी जास्त आहे, ह्युमिडिटी जास्त आहे.
जास्त आहे. आतनं पायपा वर आल्या ते आमच्या टेम्परेचर.
होय.
तास दीड तासच सोडतोय पाणी, जास्त सोडू नाही ह्याला, मर लागेल म्हणून.
एक दिवसाआड तर आहे पडले
होय होय. हां, पाणी जास्त सोडायला पाहिजे का?
थोडंसं वाढवा, पंधरा मिनिटांनी वाढवा, लगेच नाही काय होणार, आपण तसं मी देतो करू ना.
हां, वाढवतो वाढ. हां हां.